नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोजच्या व्हिडिओच्या अपडेटसाठी बघूया आजचे सोयाबीनचे बाजारभाव. बाजार समिती नांदेड या ठिकाणी आज आवक दोनशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुखेड, आवक पाच क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे, सर्वसाधारण चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील.